मला तिथून बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, पण वेळेअभावी मला रायगडावरती जाता आलं नाही. परंतु या 4-5 दिवसामध्ये वेळात वेळ काढून मी रायगडावरती जाणार आहे आणि तिथली सगळी परिस्थिती मी महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे. वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे की वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे त्याला कुणी हात लावू नये. सरकारनं याबाबत संजय सोनवणे यांची एक सदस्यीय समिती गठीत करावी, तेच या विषयावरती व्यवस्थितपणे बोलतायत अशी आमची मागणी सरकारकडे आहे.
साहेब,
त्यामुळं कोणी काय म्हणतंय त्या गोष्टीला फार महत्त्व आहे असं मला वाटत नाही.
सध्या बाळासाहेब ठाकरेंचं एआयचं भाषण गाजतंय, त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की भाजपा संदर्भात असेल, सध्याची शिवसेना गद्दार आहे, असा एकंदरीत बाळासाहेब ठाकरेंच्या एआयच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. कसं पाहताय एआयच्या भाषणाकडे?
मी काय भाषण ते ऐकलेलं नाही, ऐकून मी तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
आणि त्याचा मेळावा झाला उद्धव ठाकरे गटाचा, त्यामध्ये बाळासाहेबांचा आवाज लाडकी मुख्यमंत्र्यांचा वापर करून आणि त्याच्या माध्यमातून टीका करण्याची पद्धत.
बघा, लोकांनी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला बहुमत दिलेलं आहे पब्लिकने. शेवटी सर्वोच्च लोकशाहीमध्ये जनतेला मानलं जातं. निवडणुका ह्या सगळ्या लोकशाहीच्या प्रक्रियेमधला महत्त्वाचा घटक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जी खरी शिवसेना आहे हे लोकांनी मतं देऊन सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे कोणी काय बोलतंय, कोणी भाषणं कशा पद्धतीनं तयार करून दाखवतंय ह्याला फार महत्त्व आहे असं मला वाटत नाही, कारण 4च महिने झालेत निवडणुका होऊन.
यामध्ये उद्धव ठाकरेंनी जे आहे ते भाजपाच्या बूथ प्रमुखांचं पण.